बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
देवगड इथं नारळी पौर्णिमेनिमित्त नारळाची पूजा करून तहसीलदार रमेश पवार, पोलीस निरीक्षक धुमाळ, नंदुशेठ घाटे यांच्या हस्ते समुद्राला नारळ अर्पण करण्यात आला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न गौरी सुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
होय महाराजा.
इंद्रेश्वर रामेश्वर कुठं महाराज इथला ठिकाणदार महापुरुष सागर जलदेवता सागरेश्वर तो आपला राजी होऊन देवगड हे ग्रामस्थ हे आपलं बंदरावरती, सरकारी बंदरावरती येऊन इथे तुझं आपलं हे आजच्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी औचित्य साधून ह्या प्रासंगिक कार्यावरती जे काय इथे तुझं आपलं हे समुद्र देवते पूजन करून तुला आपलं त्याने इथे आता ही आपली मान्य करून घेऊन सर्वतोपरी सर्वांचे दुःख क्लेश पीडा दूर कर, आनंदी आनंद करून सर्व भाविक भक्तांना सुखी ठेव, मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर, सरकारी म्हणा कर्मचारी म्हणा आता खाजगी अधिकारी सर्वांचं संरक्षण कर, तुझी सेवा केलेली रुजू करून घे, वर्षानुवर्ष ही तुझी सेवा चाललेली आहे, याच्यावरती सर्वांचं भलं कर.
होय. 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 प्रशासन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.